बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मधुकर सीताराम भुरके माध्यमिक विद्यालय, गाव मागवली, तालुका वैभववाडी, सिंधुदुर्ग येथे सर्वपित्री अमावास्येनिमित्त विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी हुतात्मा स्मरण दिवस साजरा करताना शहीदांचे स्मरण करून भारताचे सुजाण नागरिक बनण्याची शपथ घेतली. कोकणातील अत्यंत दुर्गम भागातील मधुकर सीताराम भुरके विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे, सुजाण शिक्षकांचे, पालकांचे आणि विश्वस्तांचे मनपूर्वक आभार मानलेत. ह्या विचारांचा वटवृक्ष व्हावा हीच भारतमातेचरणी प्रार्थना केली. सीमेवर गस्त घालताना पाकिस्तानची घुसखोरी त्यांच्या लक्षात आली. त्यांच्याशी लढाई करताना वीस पाकिस्तानी यमसदनी पाठवले. अम्युनिशन संपल्यामुळे ते युद्धबंदी झालेत. पुढील पंधरा दिवस पाकिस्तानी सैन्याने त्यांचे अमानवी हाल केलेत. शरीराच्या अक्षरशः चिंधड्या केल्यात. नऊ जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी त्यांचे मृतदेह भारतास परत केले. यानंतरच कारगिल युद्धास सुरुवात झाली. देशासाठी शहीद होणाऱ्या या सर्व जवानांचे वय फक्त बावीस वर्ष होते. कॅप्टन सौरभ काली यांच्या व चार शूर जवानांच्या स्मृतीस नमन केले.
हे भारत माते, तुला मनपूर्वक नमन करून
हे भारत माते, तुला मनपूर्वक नमन करून आजच्या हुतात्मा स्मरण दिनी आम्ही शपथ घेतो की भारताच्या स्वतंत्र लढ्यात हुतात्म्य पत्करलेल्या तसेच आमच्या संरक्षणासाठी सीमेवर
आजच्या हुतात्मा स्मरण दिनी आम्ही शपथ घेतो की भारताच्या स्वतंत्र लढ्यात हौतात्म्य पत्करलेल्या तसेच आमच्या संरक्षणासाठी सीमेवर वीरमरण प्राप्त झालेल्या
वीरमरण प्राप्त झालेल्या सर्व शूर बांधवांचे बलिदान आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही.
सर्व शूर बांधवांचे बलिदान आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही. त्यांच्या शौर्यगाथा आम्हा सर्वांना भारताचे सुजाण नागरिक बनवण्यासाठी सदैव प्रेरित करतील.
त्यांच्या शौर्यगाथा आम्हा सर्वांना भारताचे सुजाण नागरिक बनवण्यासाठी सदैव प्रेरित करतील.
भारताचा सर्व भारताचा सर्वांगीण विकास
भारताचा सर्वांगीण विकास हेच आमच्या जीवनाचे ध्येय असेल.
हेच आमच्या जीवनाचे ध्येय असेल. आम्ही निवडलेल्या कार्यक्षेत्रात
आम्ही निवडलेल्या कार्यक्षेत्रात सर्वोत्तम दर्जा निर्माण करण्यासाठी आम्ही सदैव कार्यरत राहू.
सर्वोत्तम दर्जा निर्माण करण्यासाठी आम्ही सदैव कार्यरत राहू.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.